Uddhav Thackerayंनी मुंबईमधल्या शिवसेना नेत्यांची एक बैठक बोलावली आणि काही वेळामध्ये Matoshree वर या बैठकीला सुरुवात होणार आहे. mumbai महापालिका निवडणूक तयारीच्या दृष्टीनं या बैठकीचं आयोजन करण्यात आले. Uddhav Thackeray यांनी ही बैठक बोलावलेली आहे आणि मुंबईतल्या शिवसेना नेत्यांची ही बैठक आहे. काही वेळामध्ये Matoshree वर या बैठकीला सुरुवात होणार आहे. तर या mumbai महापालिका निवडणुकीच्या तयारीला आता वेग आलेला आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची जोरदार तयारी त्या अनुषंगानं आता सुरू झालेली आहे. काही वेळामध्ये ही बैठक आहे Matoshree वर आणि Uddhav Thackeray यांच्या उपस्थितीत त्यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक होणार आहे. मुंबईतले शिवसेनेचे अनेक नेते यासाठी Matoshree वर येणार आहेत. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत, आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. कृष्णात, Matoshree वर एका महत्त्वाच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि mumbai महापालिका निवडणुकीच्या दृष्टीनं ही बैठक होती असं कळतंय, काय नेमके तपशील आहेत?
mumbai महापालिका निवडणुकीच्या दृष्टीनं या मागील आठवड्यामध्ये एक सर्व माजी नगरसेवकांची बैठक बोलावली गेली होती Matoshree वर. Uddhav Thackeray यांनी त्यावेळी काही सूचना देखील सर्व माजी नगरसेवकांना केल्या होत्या. त्यानंतर आता मुंबईतल्या केवळ जे नेते आहेत त्या नेत्यांची बैठक या Matoshree वर आता बोलावण्यात आलेली आहे. थोड्याच वेळात त्या बैठकीला सुरुवात होईल. mumbai महापालिकेच्या निवडणुकीच्या तयारीच्या दृष्टीनं ही बैठक बोलावण्यात आल्याचं माहिती सध्या मिळते आणि मुंबईतल्या सर्व नेत्यांच्यावर जबाबदारी जी आहे ती फिक्स करण्यात येईल आणि एक तयारीच्या दृष्टीनं या बैठकीचं आयोजन केलेलं आहे आणि Uddhav Thackeray या बैठकीला उपस्थित असतील.
ठीक, धन्यवाद कृष्णात दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी आणि जरूर आपल्याकडून या बैठकीविषयी अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.
Zee चोवीस तास.